तर आपण बघतोय मुंबईमधल्या किंग सर्कल या ठिकाणी पाण्यात पावसाचं पाणी जे आहे ते साचण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतोय किती मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते या ठिकाणी साचलेलं आहे. Saam टीव्हीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय आणि या दृश्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे हे देखील पाहू शकतोय. काल रात्रीपासून तुफान पाऊस जो आहे तो मुंबईमध्ये झालेला आहे आणि त्यानंतर अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचलंय. अधिकची अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून घेऊयात. रुपाली, किंग्ज सर्कल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, काय सध्याची परिस्थिती आहे?
रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे मुंबईकरांची आता दाणादाण उडालेली आहे. खरं तर सोमवार हा आठवड्याची पहिली सुरुवात आहे, लोक कामासाठी निघालेले आहेत. मात्र अशा वेळी जिथे लोकल सेवा देखील मंदावलेली आहे, अशा वेळी आपण पाहत आहोत की आता मुंबईतल्या रस्त्यांवर देखील पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सायन आणि किंग सर्कल हा जो परिसर आहे या भागामध्ये ढगांची आपण बघतो की गर्दी झालेली आहे, काळे कुठे ढग जमलेले आहेत आणि सोबतच पावसाचा वेग वाढलेला आहे आणि त्याच्याचमुळे मुंबईच्या त्या संपूर्ण परिसरामध्ये किंग सर्कल आणि सायन या परिसरामध्ये खास करून आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. अनेक ज्या गाड्या आहेत त्या आता खरं तर पावसामध्ये अडकल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि काही ज्या दुचाकी आहेत त्या पाणी साचल्यामुळे त्याच्यामध्ये जाऊन अडकल्यामुळे गाड्या बंद पडू लागलेल्या आहेत. आणि एकूणच आपण पाहतो की जो सायनचा ब्रिज आहे त्या ब्रिजवर सुद्धा ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेला आहे, गाड्यांची पूर्ण वाहतुकीची कोंडी झालेली आहे. खाली सुद्धा आपण बघितलं तर पाणी रस्त्यावरती साचल्यामुळे आता जे फोर व्हीलर आहेत, जे टू व्हीलर आहेत त्यांना देखील गाड्या सावकाशपणे चालव चालवण्याची त्यांच्यावरती वेळ आलेली आहे. आणि पाण्याचा पावसाचा वेग वाढत असल्यामुळे साचलेले पाणी हे सुद्धा खरं तर रस्त्यावरती आपल्याला वाहताना पाहायला मिळत आहे. आणि या एकूणच या संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या या पावसाने मुंबईची तुंबई केल्याची पुन्हा एकदा चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुन्हा एकदा मुंबईतल्या या सायन परिसरामध्ये, माटुंगा या परिसरामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण पट्ट्यामध्ये आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. खाली जशी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती ब्रिजवरती म्हणजे उड्डाण पुलांवरती देखील आहे. सकाळी शाळेत कामावर जाणारी लोक असतील किंवा बसेस असतील, ह्या सगळ्याच ज्या गाड्या आहेत त्या सध्या पाण्याच्या साचलेल्या या पाण्यामध्ये अडकल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच धन्यवाद रुपाली दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय किंग्ज सर्कल या परिसरातून सध्याचे लाईव्ह दृश्य. खरं तर मुंबईमध्ये या परिसरामध्ये दरवर्षीच पाणी साचत असतं. प्रत्येक वेळेस मान्सूनपूर्व कामं पूर्ण झालेली आहेत असं सांगितलं जात असतं, महापालिकेकडून आश्वासन दिलं जात असतं, मात्र पुन्हा एकदा तीच पोलखोल महापालिकेची झालेली आहे आणि पहिल्याच पावसामध्ये मुंबईची निश्चितच तुंबई झालेली आहे.